बातमी आहे नाताळ व नवीन वर्षाच्या निमित्ताने राबवण्यात आलेल्या सामाजिक उपक्रमाची. दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी आपला आवाज आपली सखी व जय फूड्स यांच्या वतीने केकेथॉन ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये अनेक स्पर्धकांनी सहभाग नोंदवून विविध प्रकारचे केक बनवले. या स्पर्धेत बनवण्यात आलेले केक नाताळ व नवीन वर्षाच्या स्वागताचे औचित्य साधून आयोजक आपला आवाज आपली सखी व जय फूड्स यांच्या वतीने पिंपरी चिंचवड शहरातील अनाथ आश्रम व वृद्धाश्रम येथे देण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत वृद्ध आश्रमातील वृद्धांना एक मायेची ऊब म्हणून थंडीची टोपी देण्यात आली. त्याचबरोबर केक कापून त्यांच्या समवेत नवीन वर्ष व नाताळ साजरा करण्यात आला. वृद्ध आजी आजोबांसोबत असा आगळा वेगळा कार्यक्रम करत असताना त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. यामध्ये काही आजी आजोबांनी आपल्या भावना आपला आवाजशी बोलताना व्यक्त केल्या. या उपक्रमाअंतर्गत सावली निवारा केंद्र पिंपरी, मातृसेवा आश्रम बिजलीनगर, अपंग मुलांची शाळा यमुनानगर तसेच देहू येथील वृद्धाश्रम गतसमेने येथे हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमासाठी अभिनेता निखिल चव्हाण उपस्थित होते. त्याचबरोबर आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, आपला आवाज आपली सखीच्या विभाग प्रतिनिधी सोनाली जाधव, सुनंदा निकम, धनश्री जुवेकर, जयश्री काळे, स्मिता वंजारे, सारिका कदम यांचे विशेष सहकार्य लाभले. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी.
सावली निवारा केंद्र नावाप्रमाणे सावली देणारं केंद्र आहे. आम्ही काही वृद्धाश्रम असे बघितले की मुलांनी आईवडिलांना तिथे ठेवलेले आहे, त्याची फी भरतात ते दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये महिन्याला, पण त्यांचे वृद्ध लोक आहेत ते तिथे आहेत, म्हणजे त्यांना सगळं जेवण खावण सगळ्या सगळ्या गोष्टी मिळतात, पण पैसे देऊन आहे ते. आणि हे सावली केंद्र आम्ही बघतो निवारा केंद्र की ज्यांचे कोणी नाही आहे पण त्यांनी ते सावली देण्याचा प्रयत्न केला, म्हणजे तुमचं कोणीच नसतानाही तुम्हाला तिथे आणले आणि त्यांचं सगळं जे काय असेल ते ते लोकं पाहतात आहे. म्हणजे आपल्या समाजामध्ये ह्या दोन गोष्टी आहेत जिथे मुलं आईवडिलांना सोडतात आहे, पैसे देतात आहे, पण स्वतः घरी ठेवत नाही की वृद्धाश्रमात आईवडिलांना ठेवतात आहे.
एक माणूस म्हणून मी काहीतरी समाजाला देणं आहे या गोष्टीने मी आलोय आणि मी आपला आवाज आपली सखी या टीमचा सगळ्यांचा, संगीताताईंचा आभारी आहे की मला अशा कार्यामध्ये सहभागी करून घेतलं. मला फक्त एक एक गोष्ट बोलायची आहे. तुम्ही म्हणालात की तुम्ही फोन केलात आणि ते मुलं म्हणतात की ठीक आहे, ते त्यांचं कधी निधन होईल तुम्ही फोन करा.
मेल्यानंतर फोन करा.
पण मी तुम्हाला सांगतो, याच्या पुढे तुम्हाला काही अशी मदत लागली, काय लागली तर मला यांचा मुलगा समजून फोन करा. तुम्ही कधीही मला फोन करा.
हो, thank you.
कारण.
तर या निवारा केंद्रामध्ये जे शहरी बेघर लोक आहेत, जे रस्त्यावर असतात, फुटपाथवर असतात, ज्यांना कोणी नसतं, तर अशा लोकांना आम्ही सर्वे करून किंवा वाय सी एममधले जे रिकवर झालेत पण त्यांचे नातेवाईक सापडलेले नाही, तर अशा लोकांना आपण इकडे ठेवतो. इकडे त्यांचं पूर्ण पालनपोषण करतो. जे वृद्ध आहेत आणि त्यांचे नातेवाईक किंवा सापडलेच नाही आहे किंवा ते खूपच क्रिटिकलमध्ये आहेत, तर अशा एखाद्या वेळेस एक्सपायर झालं तर त्यांचा अंत्यविधीसुद्धा आम्हीच करतो.
नगरची राहणारी, माझं नाव सुमन आवरे. मी चिंचवडच्या पुलाखाली झोपले होते. रात्रीचे अकरा वाजले होते तेव्हा आमचे सर आले, गौतम सर मला न्यायला. मी त्यांना दम दिला, म्हणलं मला कुठं चालवलं, मी घाबरले. मग ते म्हटले कुठं नाही, तुम्हाला आश्रममध्ये नेतो. मग त्यांनी मला इथं आश्रममध्ये आणलं, त्याच्याबद्दल मी धन्यवाद.
मी मूळचा नगरचा राहणार आहे. दोन हजार चार साली गाव सोडलं. आई वडील वारल्यानंतर मी पुणे हे नाही राहिलो, बहीण भाऊ आहे तिकडं, पण मी गाव सोडून दिलं आणि मग असाच भटकत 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 बऱ्याच ठिकाणी भटकलो. शेवटी कसं आहे, इथं पिंपरीमध्ये आलो होतो न कोरोनाच्या आधी. कोरोनाच्या मध्ये आधी आलो तर इथं मिळायचं, देवळापुढं झोपायचं, काय मिळेल ते खायचं आणि हे करायचं. मग एकदा कुठंतरी इथं पिंपरीमध्येच चक्कर येऊन पडलो होतो. तर मग यांच्या वाय सी एमच्या टीमनी आणि पोलिसांनी मला वाय सी एममध्ये ॲडमिट केलं. तर तीन महिने माझी अशी क अवस्था होती की फक्त पायाचे बोटं हलायची, तसाच बेडवर पडून होतो, मला काहीच आठवत नव्हतं काय झालं काय नाही. मग सगळ्या यांच्या वाय सी एमच्या टीमनी, डॉक्टरांनी, यांनी सगळ्यांनी प्रयत्न करून मला बरं केलं. तीन महिन्यानंतर ज्यावेळेस सगळं माझं व्यवस्थित हे व्हायला लागलं, सगळं चांगलं व्यवस्थित झालो, त्यावेळेस मग आमचे हुसेन सरांनी विचारलं की तुम्ही आमच्या सावली निवारा केंद्रात राहता का? तर कुठं जायचंच नव्हतं, कुठं काही करायचं नाही, काही नाही. मग म्हटलं चालेल सर, मी राहील इथं. आणि मग आता इथं येऊन मला या मागच्या सत्तावीस तारखेला एक वर्ष पूर्ण झालं. एक वर्षापासून मी इथंच आहे आणि आता इथून पुढे इथून कुठं जायचंच नाही. इथंच हे सगळे आमच्या जे आहेत सावली निवारा केंद्राचे लाभार्थी यांची सेवा करायची असंच ठरवलं की आता इथून पुढं कुठं जाणार नाही आणि इथंच राहणार असं सरांना सांगितलेलं.